बुद्धी न जाणे आणि जाणेही त्या, ज्या बुद्धीमध्ये संत संग नाही, ज्या बुद्धीला संत संग नाही, महाराजांचा संघ वेगळा आणि संतांचा संघ वेगळा असं लक्षात. कोणाला वाटते महाराज म्हणजे संत आहे, महाराज म्हणजे पोतराज आहे, संत नाही बनू शकत तो, पोतराजाचा संत बनू शकत, पण त्याची बनण्याची कॅपॅसिटी नसते, बनण्याची कॅपॅसिटी नसते लक्षात. म्हणून साधक संत बनू शकत, पण महाराज संत बनण्याची गॅरंटी. म्हणून संतांचा संघ लागतो त्याला. संत म्हणजे फार विरळे असतात लक्षात, फार विरळे संत, फार विरळे ते लक्षात. आणि त्यांच्यापासूनच आपल्याला हा महावाक्याचा उपदेश होतो लक्षात. मग शास्त्राचे आपल्यामध्ये संस्कार पडायला सुरुवात होते. शास्त्राचे संस्कार पडले म्हणजे ती वृत्ती शुद्ध व्हायला सुरुवात होते. शास्त्रीय शुद्ध वृत्तीला फक्त परमात्मा गोचर आहे, बाकी कोणालाही परमात्मा गोचर होणं शक्य नाही. देव वेगळा नाही, हा वेगळा नाही. ते फक्त ते तर भेदभक्त दुनियामध्ये खूप पडलेले आहेत. भेदभक्त असून परिच्छिन्न देव, ते परिच्छिन्न कशाला कशाला त्यांना काय नाही वेळ नाही. एक देशी देव मानणारे पुष्कळ जगामध्ये लोक, एक देशी देव मानणारे जगामध्ये पुष्कळ. एक देशी म्हणजे देव परिच्छिन्न मानतात. आता प्रत्येक जर पंढरीची वाणी धरतो, देव या पक्षाचा परिच्छिन्न आहे, कुठे या पक्ष कशाला गेला असं पंढरपूरला या पक्षाचं कशा गेलं कसा, हे तर विचार करीत नाही ना माणसं. एक त्यांचा दुराग्रह आहे की आपण इतक्या दिवसापासून करतो, ते कसं सोडायचं, दुराग्रह आहे. दुराग्रह म्हणजे आपला आग्रह सोडायला तयार नाही. परिच्छिन्न झाले तरी ते गो बाबा गोष्ट ते एक देशी परमात्मा पाहत होतो, ते परमात्मा एक देशी आहे का? असे देवदेव करणारे खूप आहेत. आता त्याच्यामध्ये एक तर देव झाला, त्यांनी एकच समजा आपला परमा पांडुरंग मानला, कोणी आपापले एक एक मानले, पण यापक कोण मानला? कित्येकाने तुकडे केले त्याचे, देवदेवामध्ये तुकडे येतात. झालं आता हे हे तीर्थ झालं, ते तीर्थ झालं, हे तीर्थ झालं की झालं, तर किती तुकडे पाडले खऱ्या माणसात. तुला कवा परमात्मा कळल, कवा परमात्म्याची भेट होईल तुझी, असे लोकांचे देवदेव होते.
आता काही काही व्यापक म्हणतात तर व्यापक पाहत नाही, ती एक त्यांच्यामध्ये विशेष आहे अवगुण. काय म्हणतात, जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्व भरलेला आहे, मग तू एक दिवशी काऊन निघाला? जळी स्थळी काष्टी पाषाणी म्हटल्याच्या नंतर कुठेही परमात्मा आहे त्याला एनी टाईम काही डोळ्याच्या उघडल्यावर परमात्मा दर्शन त्याला. म्हणजे हे देवदेव करणारे असे भरमसाठ लोक आहेत, पण यांच्या पदरामध्ये दगड येतं. यांच्या पदरामध्ये काय तर दगड दगड काय मोठ्याले दगड येत. कारण साधू संतांनी जे वर्म सांगितलं हे लक्षात द्यायला तयार नाही. नका जो आमचं काय इथे कोणाचे काय बा गेले ज्याची त्याची आधी नका जो वर्म लक्षात. अशी गोष्ट आहे. बऱ्याच ठिकाणी महावाक्य सांगण्याचा प्रयास केलेला आहे, ते करून घेत नाही, तर करून घेत नाही. आता हरिपाठामध्ये जीव शिवसम सांगितलं काय सांगितलं तरी पण हा मनुष्य त्या शब्दाला म्हणजे तो म्हणजे त्याच्यावर विचार करायला काय नाही, तयारच नाही, हा तयारच नाही. अरे इथं काय म्हणाले माऊली, बऱ्याच ठिकाणी महावाक्य सांगितलेले इथं तया पुत्र तू होते ईश्वराचा, तू कोणाचा आहे? परमात्म्याचा. चांगले पासष्टीमध्ये बऱ्याच ठिकाणी महावाक्य एकमेवाद्वितीय ब्रह्मणे नाना स्थिती सगळा परमात्मा हे महावाक्य आहे, परमात्म्याशिवाय काही नाही. खूप ठिकाणी बघितला काय चलन झालाय, विचार चलन झालाय. आपला जो दुराग्रह देह बुद्धीचा आहे ते सोडायला तयार नाही. देह बुद्धी म्हणजे त्याला अशी प्रिय झालेली की पाहत काही देह बुद्धी म्हणजे गळ्याचं काहीच झालं त्याच्यात. देह बुद्धीचा विचार आला की असं खुश राहतं की पाहत काही देहबुद्धीचा विचार आला खुश राहते, गुरगुर राहते. अरे काय करतो त्या देहबुद्धी विचाराला, नाशक्या विचाराला काय करतो? जरा अविनाश विचार कर. अविनाश करी आपल्या ऐसे लावी मना पिशे गोविंदाचे. अशी गोष्ट आहे. म्हणून बुद्धी न जाणे, कोणती बुद्धी जाणत नाही? ज्या बुद्धीला शास्त्र संस्कार नाही, संत संग नाही, ही बुद्धी देवदेव करू शकते पण देवाला जाणू शकत, देवदेव करू शकते पण देवाला जाणू शकत नाही, पुनरावृत्ती चुकत नाही. आणि काही काही लोकांनी देवदेव नुसता भीक मागायला धरलेला आहे, नुसता भीक मागायचा, नुसतं ओल्या कपड्यांना आंघोळ घातलेली मातीला पण नुसतं भीक मागत, दोन दोन घंटे पूजेला लावी, नुसतं भिकारी. ह्या देवाला काही भगोरं ठेवी, त्या देवापुढे काही भगोरं ठेवी, त्या देवा काही त्याच्यावर कोडं घालील, त्याच्यावर कोडं घालील, त्याच्यावर कोडं घालील.
मला एक जण भेटलं का, म्हणले मी दोन घंटे पूजेला लावतो. म्हणलं आता झाली बालवाडी, दोन घंटे लावून काय करतो मग? देव कळलं, धर्म कळलं, तुला पुढे जा ना जरा थोडं, पुढे जा थोडं. काय करते आज तांब्या पिठाच्या भावड्याच्या मागे आहे बालवाडीमध्ये आहे, ठीक आहे गोष्ट, ती पटली गोष्ट का? म्हणून जाणे संतांच्या संगतीमध्ये. आता तुम तुम्ही संत संघामध्ये आला तर तुम्ही त्या परमात्म्याला जाणू शकायला पाहिजे, कारण तुमच्यामध्ये शास्त्राचे काय उतरले, संस्कार उतरले शास्त्रात, तुम्ही जाणू शकता. आज जरी नाही वाटत असलं, उद्या वाटणार, उद्या नाही परवा वाटणार, वाटणार म्हणजे वाटणार, ही गोष्ट शंभर टक्के खरी. पण आता हे रस्ता सोडू नये, पाठीमागे फिरण्याचा प्रयास करू नको. आता इथपर्यंत आला भाग्य समज. बरवे झाले आजवरी, बरवे झाले आजवरी, नाही पडिलो प्रभू तुझे हाती, नाही पडिलो प्रभू तुझे हाती, वाचून आलो विठ्ठलवरी, वाचून आलो विठ्ठलवरी, उरले हरी तुम्हा समर्पणा, उरले हरी तुम्हा समर्पणा. तुकाराम महाराज म्हणले खूप चांगली गोष्ट झाली, बरवे झाले आजवरी, नाही पडलो मृत्यूच्या. आता मृत्यू पाठीमागं लागलेला आहे, मृत्यूला आम्ही आतापर्यंत सापडलो नाही, हे विशेष आहे. काही लोक सापडले मृत्यूला आणि आपण मृत्यूला सापडलो नाही, हे भाग्य समजा. कोणी ऍक्सिडेंट मध्ये गेलं, कोणी करंट मध्ये गेलं, कोणी बिमारीने गेलं, कोणी कशाने गेलं, त्याला सापडले ते मृत्यूला काय झाले, सापडले. आपण मृत्यूला सापडलो नाही, हे महत्व भाग्य समजा. आणि याच्या पुढे सापडणार नाही आता, हे लक्षात ठेवा. मृत्यूला नाही सापडणार, पण उरलं तर हरी तुम्हा समर्पण केलं तर केलं तर, नाही तर तू साफ होतो. देहबुद्धी करायला लागली ते कवाय का हाणू शकतो तुला, कारण त्याची काळाची सत्ता कोणीकडे? देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. जास्त माणसं हमाली लोक जास्त करतात का बगर हमाली करतात? हमाली जास्त करतात. कशाचा ना कशाचा हमाल आहे, कशाचा ना कशाचा हमाल आहे. उगाच मिळालो हजार रुपये, तू हेच का तू हेच का ते हजार रुपये कोणाचे? उभे राहते. आम्हाला वाघ वाजे कवापासून झालं.
तेव्हापासून आम्हाला पता बी नाही आम्हाला करू वाली ते पता बी नाही. उगाच मोह. अरे संत वाणी आहे, जरा याच्या गौर कर जरा. ही साधी एका माणसाची वाणी नाही, ही संत वाणी आहे. तो हमालची धंदे सोडून दे. त्या हमाल तरी दोन पैसे मिळत, तुला काय मिळाले माती? रात्रंदिवस डोक्यावर मध्ये घेऊन आपलं मयापाशी असेल मयापाशी तो नाही, तो नाही, काय नाही, जे तुला नाही त्याच्यावर आले घर तो नाही. तो हमालची धंदे सोडून दे. सकाळच्या रामपाला सांगायचं मस्त मजेशीर राजा, मी कोणाचा हमाल नाही म्हणतो. पैशाचा हमाल नाही आणि देहाचा हमाल नाही. का म्हणतो भाऊ मी ना कारण थोडं जरी तर एक पाऊल जरी चालला तर तू सक्सेस झाला समज. एक पाऊल जरी चालला तर सक्सेस. उगा माझं माझं करू नको. त्याचं समजून खरंच ना कोण नको म्हणाले, अरे धन कोणाच्या तुम्हाला ठरवलं लावलं काही त्याला, त्याला ताकद नाही, त्याचा असून तरी ताकद नाही, किती कमाल आहे. तू आता पाहत काही धन त्याचं आहे तर याची ताकद खर्चायची बी नाही, कसायची बी नाही. कुठं समाज बस ते किडका आपलं किडा लागत कशाला. हा आता लक्ष्मी आहे, धन म्हणजे आपण लक्ष्मी समजतो, ती लक्ष्मी देवाच्या पायापाशी आहे, आहे ना. ती ती म्हणते माझ्या मालकाकरता जर खर्च करीत असतील तर मी खुशीनं राहते, पण देवाचं नाव काढेल कपाळ आशा आणि लग्नाचं नाव काढेल किती वेळ उद्या म्हणते थांब जरा, तुला लग्नात दुसरा पाऊल. देवाकरता खर्च कर, लक्ष्मी तुझ्यापासून हलत नाही. माझ्या मालकाचं नाव घेणं म्हणजे ते लक्षात घ्या, या गोष्टी सुखाला कारण आहे का, कशाला कारण आहे का? पण आपल्या व्यवहारामध्ये बुद्धीमध्ये किडे भरलेले असतात माणसाच्या, आणि ते जे धरलेलं आहे रूढी परंपरा आपला दुराग्रह ते सोडायला तयार नाही, म्हणून ते जाम झाले. काय झाले? जाम झाले. त्याच्यामध्ये जरा ऑइलिंग आली नाही. ऑइलिंग कवाई जास्त आहे त्याचं समज. धन कोणाचं आहे, देह कोणाचा आहे, तो काय इथं आता मनाचं ते नाही सगळं निघालं काय?
नाही ना, ते ते साधू संत माहीत असतात तसं आपले हे काळात तिकडे म्हणतात तसं आपल्याला जमत नाही की, म्हणून तू दुःख भोगतो का, म्हणून दुःख भोगतोस तू, लक्षात घे. त्याच्या अगोदर सोडासोडी कर, मोकळ हो, निर्मळ हो. आणि होय मग आपण समजा असं केल्यावर मग आपल्याला कोण विचारेल? तुला आता तरी भूत कोण विचारायले? अरे काय करतो विचारून, काय करतो विचारून? नाही विचारलेलं बरं. हे परमार्थ आहे, पा लक्षात घ्या. म्हणून बुद्धी जाणे. आता जोपर्यंत देहबुद्धी ना देहावर असत नाही, आता पैसा किती लागणार देहाला लागणार का कोणाला लागणार? काही बी लागणार तर कोणाला लागणार? तुला काय लागणार? तुला कसं वाटायले? आपल्याला कसं वाटायले? नाही आपल्याला ऐन टायमाला लागल की मग ऐन टायमाला म्हणजे कोणा तो हल्ला का जास्त दगडा, हल्ला का दगडा न उमजशी दगडा आणि कैसे हाती घोडे वाडा, काळ आला देहाशी खाऊ आम्ही आनंदी नाचू. म्हणजे काय करायचं? आपण थोडं काय खाणार आहे, कोणाला खाणार आहे? हलाव तिथून दगडानं काय व्हावं? दगडा म्हणजे घोड्यामध्ये काही म्हणजे त्याला काहीतरी राग यावा थोडा. पण हे हसायला लागले आता, राग तर सोडून दिला यानं. काही म्हणजे काय व्हायला आता, राग सोडून दिला. येऊ दे राग. अरे संत आपला दगड म्हणायचे, तिथून हलायला पाहिजे. देहबुद्धीपासून काय व्हायला पाहिजे? हलायला पाहिजे. मजा आहे परमार्थ, निवांतपण आहे. देहबुद्धीतून हलला की निवांतपण आहे. नाहीतर काय देहबुद्धीच्या माणसाला सुख नाही, लक्षात घ्या. बारा ओया भागवतामध्ये येतात कशाच्या? देहबुद्धीच्या. हे लक्षात घ्या. पाठ मुद्दाम त्या ओया काढल्या, तुम्हाला दिल्या, कामून दिल्या. ही देहबुद्धी एवढी खतरनाक आहे तिच्या कसं.